Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत रस आंबा आणि इथे छान मस्तपैकी मी रस रसाचे आंबे आणलेले आहेत. आंब्याचे बरेच प्रकार असतात, त्यातला हा लंगडा जो असतो तो हा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चार आंबे घेतलेले आहेत. आपण सगळ्यात पहिले पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. मी आणले आणि लगेच वापरते आहे. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलेले असतील किंवा तुम्हाला जर हवं असेल तर कढईमध्ये किंवा कशा पातेल्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवा. नॉर्मल टेम्परेचरला आलं की मग आपण रस करायचा. हे मस्त स्वच्छ करून घेतल्यानंतर एक आपण पातेलं घेऊ शकतो. आता इथे मी मोठं वाडगं घेतलं आहे, म्हणजे एक मोठं बाउल ते घेतलेलं आहे. आपल्याला हे प्रेस करायचं आहे. प्रेस करताना खूप जोरात प्रेस नाही करायचं, फक्त स्किन लूज करायची आहे. याच्याने काय होतं ना की आपलं रसमध्ये जितका म्हणजे जेवढा रस असतो ना सगळा निघतो आणि वाया जात नाही. तर जो वरचा काळा भाग असतो ज्याच्यामध्ये चीक असतो ते पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि हळूहळू आपल्याला ही कोय सगळ्यात पहिले खाली करायची आहे आणि नंतर आपण पूर्ण आपला जो पाम आहे तो यूज करून आपल्याला व्यवस्थित प्रेस करायचा आहे वरतून खालपर्यंत आणि नंतर हा सगळा रस आरामात निघतो. ह्या रसामध्ये किंवा वेगवेगळ्या आंब्यांमध्ये ना खूप दशा असतात. आम्हाला ॲक्च्युली दशावाले जे रस असतो ना तो खूप आवडतो. बरेच लोकं मिक्सरमधून काढतात, पण आम्हाला तो मिक्सरवाला जास्त आवडत नाही. इथे तुम्ही बघू शकता की पूर्ण कोय निघाल्यानंतर ही जी स्किन आहे ही पूर्ण क्लीन झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी एक थेंबही टाकायचं नाही आणि मी दुधाचाही वापर करणार नाही आहे. तर जसं एक झालं तसंच मी दुसरंही करते आहे. पहिले आपल्याला लूज करून घ्यायचे आहेत स्किन आणि मग नंतर आरामात प्रेस होतं. प्रेस करताना थोडा हळूच प्रेस करा, नाहीतर मग सगळा रस आजूबाजूला उडू शकतो. एवढं झाल्यानंतर ह्या ज्या कोई आहेत ह्या कोईसुद्धा आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर फक्त क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज हे आपल्याला रोटेट करत राहायचं आहे, रोटेट करत राहायचं आहे तोपर्यंत जोपर्यंत याच्यातला रस पूर्ण बाहेर निघत नाही. थोडा थोडा रस बाहेर निघत असतो, काही खाली पडतो पातेल्यामध्ये, जो थोडासा आपल्या हातात अ-, अटकतो किंवा येतो तो आपण साईडला करून घ्यायचा. आणि कोयसुद्धा एकदम क्लीन होऊन बाहेर निघते, ती पण त्याच्यामध्ये ना दशा असतात ना थोडाही रस वाया जातो. सो आपल्या स्किनमध्येही थोडाही रस वाया जात नाही आणि आपल्या कोयीबरोबरही रस वाया जात नाही. तर रस करायचा तो पण, अ, थोडासा नॉर्मल टेम्परेचरला प्रेस कसं करायचं याच्यामध्ये व्यवस्थित जर जमलं ना तर आपल्याला रस चांगल्यापैकी येतो. तर अशा पद्धतीने इथे मी सगळ्या कोई क्लीन केल्या आहेत. थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्याच्याने काय होतं की चांगला, अ, टेस्ट छान येते. दोन चमचे इथे मी साखरेचा वापर करते कारण की आंबा जो आहे तो ऑलरेडी गोड आहे. तुम्हाला घेताना एक अंदाजा येईल की आंब-, अ, आंबा आंबट आहे की गोड आहे कशा, कारण की प्रत्येक आंबा ना वेगवेगळ्या पद्धतीने टेस्ट होतो. सो त्या पद्धतीने कधी कधी आंबट गोड आपल्याला आवडतो, कधी कधी फक्त गोड आपल्याला आवडतो. तर अशा पद्धतीने इथे रवी घ्यायची आहे किंवा कुठलाही तुम्ही मिक्सरमध्ये करत असाल तर मिक्सरमध्ये एक चक्कर फक्त ग्राइंड करायचं आहे, पण आम्हाला, आम्हाला ही दशावाले आवडतात म्हणून मी असंच रवीने फक्त याला ग्राइंड करून घेते बाय हँड. आणि याच्यातली साखर मेल्ट झाली की मग आपण हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि मस्तपैकी थंड थंड खाऊ शकतो. तुम्हाला हवं असेल तर हे मिक्सरमध्ये काढून मुलांना दिलं तरीही चालेल, कधीही द्या. तर हे आता आपण व्यवस्थित झाकून ठेवू फ्रीजमध्ये थोड्या वेळ आणि थोड्या वेळाने फ्रीजमधून काढून जेवण करताना मस्तपैकी याचा कलर पण चेंज झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.